छत्रपती संभाजीनगरच्या महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठात विद्यार्थ्यांनी लहान मोठ्या त्रेसष्ट मागण्यांसाठी कालपासून प्रशासकीय इमारतीसमोर ठिय्या आंदोलन केले. या विद्यार्थ्यांसोबत प्रशासनातील कुलगुरू, अधिकाऱ्यांसह प्राध्यापकांनी संवाद साधला. मात्र कोणताही तोडगा न निघाल्याने आज दुसऱ्या दिवशी देखील आंदोलन सुरूच आहे. विद्यापीठ प्रशासनाचा निषेध नोंदवणारी फलके हाती घेत एम एन एल यू मध्ये विद्यार्थी सकाळीच मुख्य इमारतीच्या समोर जमा झाले. We want justice या घोषणांनी त्यांनी परिसर दणाणून सोडला. तर आंदोलनकर्त्यासोबत कुलसचिव डॉक्टर धनाजी जाधव यांनी संवाद साधलाय.
कुछ कुछ बच्चों के रूम्स रेड किए थे। रात में बारह एक दो बजे उनके कबर्ड्स तोड़े गए, पर्सनल बिलोंगिंग्स चेक करी गई उनकी, उनके कपड़े चेक करे गए। और थोड़ी देर बाद दो तीन बच्चे थे, उनके पेरेंट्स को लेट नाइट कॉल गया रात के तीन बजे। इसके बाद सारे बच्चे बॉयज़ हॉस्टल में इकट्ठा हुए। उनकी इमीडिएट रिलीफ कुछ कुछ बातों पे थी, जैसे कि सारे फैकल्टी मेंबर एडमिनिस्ट्रेटिव पोस्ट से हटाए जाएं। और जो हमारे उस टाइम वार्डन प्रेजेंट थे उन्होंने बोला था कि they will schedule a meeting on Monday, जो कि नहीं हुआ था। तो हम लोग ने एक पीसफुल गैदरिंग करी थी और हमने कुछ प्रेयर रेज करे थे इस कंसर्न के रिगार्डिंग। जैसे कि हमारे उस कुछ कुछ प्रेयर में पहली जो फैकल्टी जो है हमारी पूरी एडमिनिस्ट्रेटिव रोल से चली जाए, क्योंकि इससे क्या होता है हमारी बेसिकली वो फिर एकेडमिक डिस्टर्ब करती है, इंटरपर्सनल रिलेशन डिस्टर्ब करती है। ऐसा बहुत बार देखा गया है कि बच्चों के नंबर्स काट लिए गए उस कारण से।
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने महावितरण कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले. शहरामध्ये महावितरण कार्यालयातर्फे जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सध्या जोरात सुरू असून याला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने विरोध करण्यात येतोय. महिन्याच्या दर पहिल्या बुधवारी आंदोलन करण्यात येत असून स्मार्ट मीटरला विरोध करण्यात येतोय. शहरातील कैलासनगर, दादा कॉलनी आणि इतर भागांमध्ये लावलेलं स्मार्ट मीटर काढून घ्या आणि पूर्वीचे जुने मीटर तात्काळ लावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
दिवसापासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट अभय टाकसाळ आणि त्यांची पूर्ण टीम एक जनजागरण करून सरकारचा हा जो अन्यायकारक निर्णय सर्वसामान्य लोकांवरती थोपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचा ते प्रयत्न करतायत, त्याचं पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन करतो. मित्रांनो, या देशामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के जो कष्टकरी आहे त्याला सरकार माणसं मानतच नाही. या कारणासाठी की स्वतः अभय टाकसाळ हे वकील आहेत, आपल्या देशाचा कायदा असं सांगतो की समान कामासाठी समान वेतन.
या कायद्याचा अंमल सरकार करतंय का? या पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के लोकांच्यासाठी या कायद्याची अंमलबजावणी सरकार करत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे आज नाशिकमध्ये आढावा बैठक घेणार असून ते प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये भव्य बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. सध्या दादर कबूतरखान्याचा विषय चांगलाच तापला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार दादरच्या कबूतरखाना परिसरात दाखल झाले असता महानगरपालिकेकडून कबूतरखान्यासाठी लवकरात लवकर पर्यायी जागा दिली पाहिजे असं त्यांनी सांगितलंय.
उस निर्णय के बेसिस पे हुआ था. फिर बाद में कोर्ट के गया, कोर्ट ने निर्णय वहाँ पे लिया जो बी एम सी के बाजू का निर्णय वहाँ पे था. लेकिन लोगों का यहाँ पे हिंदू समाज या जैन समाज के जो लोग हैं उन सबका कहना है कि निर्णय जो लिया जाएगा उसमें पशु का भी सोच होनी चाहिए. पशु, क्योंकि ये आदत पशु को हुई है यहाँ पे कि सालों से यहाँ पे आके उनको खाना मिलता है, तो वो पशु जाएंगे कहाँ पे, वो मरेंगे, उनको कुछ हो सकता है. तो उस एंगल से एक पर्यायी व्यवस्था वहाँ पे महानगर पालिका के माध्यम से होनी चाहिए, ऐसे शायद इन लोगों की मांगनी है. तो देखो, जब निर्णय लिया गया तब वो, <clears throat> वो विषय चर्चा में आना चाहिए था, वहाँ पे बात होनी चाहिए. तो वो चर्चा के बाद एक फेज वाइज निर्णय लेना बहुत इंपॉर्टेंट होता है. कोई भी अगर गाड़ी का भी निर्णय लिया जाता है कि जैसे कि भारत फोर, भारत फाइव, भारत सिक्स, उसमें भी एक टाइम दिया जाता है मैन्युफैक्चरर्स को कि उनको आदत हो जाए, उनका मशीनरी का इनोवेशन, रिनोवेशन जो भी करना है करना है. अगर आप मशीनरी के बारे में उतना स्टेप बाय स्टेप वहाँ पे सोचते हो तो यहाँ पे तो ये पशु है, उनके बारे में, उनके जीवित के बारे में भी सोचने की जरूरत है.
रोहित, एक मिनट, एक मिनट, एक मिनट. ले ले.
काय?
हमारे साथ रोहित पवार है, रोहित.
जालन्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदानाचा तपास जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या बदलीनंतर थंडावला आहे. दोन हजार चोवीस साली जालन्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपिटीचं नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारकडून कोट्यावधी रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं. मात्र तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यात आल्याच्या कागदोपत्री दाखवून तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी बोगस खात्यांवर हे अनुदान वळवून हडपल्याची समितीच्या चौकशीत समोर आले. या प्रकरणी एकवीस जणांना निलंबित करण्यात आलं असून शहात्तर तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांची विभागीय चौकशी करण्यात आली. मात्र जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची ठाणे येथे बदली झाल्यानंतर या घोटाळ्याची चौकशी थंडावली आहे. दरम्यान या घोटाळ्यातील दोषींवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन विधिमंडळात मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी दिले होतं.
मात्र अजूनही प्रशासनाला या दोषींवर गुन्हे दाखल करण्याबाबतचे आदेश मिळाले नसल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांनी दिली. दरम्यान अतिवृष्टी अनुदान घोटाळा करणाऱ्या घोटाळेबाजांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावे, त्यांनी हडपलेली रक्कम वसूल करण्यात यावी, सर्व दोषींना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे या मागण्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेण्यात येणार असल्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी म्हटलंय.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदान वाटपाचा घोटाळा हा राज्य म्हणजे विधानसभेत गाजला. विधानसभेत गाजल्यानंतर महसूल राज्यमंत्री तसेच मदत पुनर्वसन मंत्री यांनी सभागृहाला आणि राज्याला राज्यातील जनतेला आश्वासित केले होते की सम संबंधित दोषी अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल होतील, त्यांच्यावर निलंबनाची बडतर्फीची कारवाई होईल. मात्र असे होताना दिसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांची बदली झाली आणि ही सर्व प्रक्रिया थंड बस्त्यात पडली असं आम्हाला वाटतंय. कारण की जिल्ह्यातील फक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्याचा या चौकशी समितीने चौकशी केली. उर्वरित सहा तालुके अजूनही चौकशीच्या फेऱ्यातून बाकी आहेत. या तालुक्यामध्येही पन्नास कोटीपेक्षा अधिकचा घोटाळा झालेला आहे. तसे पुरावेही आमच्याकडे आहेत, परंतु या चौकशी समितीला मुदतवाढ मिळणं गरजेची होती. तसं त्यांना मनुष्यबळ उपलब्ध होणं गरजेचं होतं, परंतु तसं काही अद्यापपर्यंत झालेलं नाही. मात्र आम्ही काही या यावर यावर स्वस्थ बसलेलो नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठात आम्ही या विरुद्ध याचिका दाखल करतोय. त्याच्या नकला वगैरे आम्ही गोळा करण्याचे काम सुरू केलेले आहे. जरी प्रशासन या दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत असेल तरी आम्ही न्यायालयातून या सर्व प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही.
कोकणामधील प्रमुख व्यवसायापैकी मच्छीमारी हा प्रमुख व्यवसाय, पण हाच व्यवसाय करताना मच्छीमारांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. डिझेल परतावा, परप्रांतीय बोटींचा शिरकाव, वातावरणीय बदलामुळे मच्छीमारांवर होणारा परिणाम यामुळे मच्छीमार समस्यांशी झगडत आहेत. शासनाच्या नियमानुसार एक ऑगस्टपासून मच्छीमाराला सुरुवात करण्यात आली, परंतु बहुतांश मच्छीमारी बोटी अजूनही किनाऱ्याला लागून आहेत. तर बदलत्या वातावरणाचा फटका कोकणातील मच्छीमाराला बसल्याचं दिसून येत आहे.
शासनाच्या नियमानुसार एक ऑगस्टपासून मच्छीमारी चालू होतं, पण यावेळेला हे जे क्लायमेट आहे, हवामान जे आहे, त्या हवामानामध्ये एवढं बदल झालेलं आहे की त्यामुळे पाण्यातलं वगैरे करंट भरपूर आहे, समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे बोटी बाहेर जाऊ शकत नाही. आणि प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की बोटी बाहेर गेले नाही तर आज आपल्याकडे आलेले खलाशी आहेत, खलाशी वर्ग आहेत, जे कामगार वर्ग, त्यांचा उदरनिर्वाह होत नाही, त्यामुळे ते बसून आहेत आणि त्यांना तो उद्या आपल्याला त्या पगार द्यायचा, पेमेंट द्यायचे आहे, ते आपल्याला बोटीत जर गेले नाही तर आपल्याला ते देता येत नाही. त्यामुळे आज उपासमारच आणि याच्यासाठी आपल्याला शासनाकडे आम्ही नेहमी मागणी करत असतो की याच्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं ठोस मच्छीमारांसाठी वेगळं तुम्ही निधी निधी एक द्या आणि त्या निधीमुळे मच्छीमारी होते. आणि दुसरी गोष्ट, आज डिझेलचा प्रॉब्लेम आहे, डिझेलचं पण परतावा व्यवस्थित येत नाही आणि काय बोटींना तर डिझेलही देऊ नका म्हणून शासनाकडून आपल्याला सोसायट्यांना पण पत्र जातं. त्यामुळे त्यांना डिझेल, हालाकी जे ट्रॉलिंगचं लायसन आहे, ने याचं नेटचं लायसन आहे, पण तरी पण त्यांना डिझेल देत नाही. त्यामुळे त्यांना जो रिफंड मिळणार आहे तो पण जातो आणि प्रायव्हेटवरून किती दिवस घेणार ते, प्रायव्हेटमधून घेता घेता त्यांना नाकी नऊ येतं. त्यामुळे त्यांच्यावरही आज उपासमारीची पा-, पाळी आलेली आहे आणि जोपर्यंत हे क्लायमेट व्यवस्थित होत नाही तोपर्यंत बोटी काही समुद्रात जाऊ शकत नाही. त्यामुळे आज हे बोटी आपल्या जागेवरच खाडीमध्ये प-, पडून राहिलेले आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली असून रात्रभर सुरू असणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील मनगुळी गावातील ग्रामस्थांच्या घरात पाणी शिरल्याने तसेच गावात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे संपूर्ण गावाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. त्यामुळे मनगुळीच्या ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. चंद्रपूर शहरातील महात्मा गांधी रोड, कस्तुरबा गांधी रोड, पठाणपुरा यासह आदी प्रमुख रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली. रस्त्यावरील मोठे मोठे खड्डे, उखडलेले डांबर आणि धुळींच्या ढिगाऱ्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. यामुळे वाहतूक खोळंबत असून अपघात, श्वसन विकार यासारख्या गंभीर समस्या उद्भवत आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहर काँग्रेसने जिल्हा अध्यक्ष रितेश तिवारी यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन छेडले. बागला चौक ते कामगार चौक या मार्गावरील खड्ड्यांना प्रतिकात्मक नाव देत इव्हेंट आमदार मार्ग असे नामकरण करण्यात आले, तर प्रतिकात्मक घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
मागणी आमची चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीद्वारा आम्ही जो आंदोलन कर, करत आहोत, आज संपूर्ण शहरात जिथं जिथं गड्डेच गड्डे आहे, रस्ते नाही, फक्त गड्डे दिसते. आता नवीन वीस करोडचा मेन रोड बनला, त्यामध्ये हज, हजारो गड्डे आहे. हे मागील सहा वर्षापासून इथले जे इव्हेंट आमदार आहे ते इथले प्र-, लोकप्रतिनिधी आहे, पण त्यांना हे जे महत्त्वपूर्ण रोड आहे ते दिसत नाही आहे. एवढा विचित्र रोड केला आहे की शंभर मीटर सिमेंट रोडच्या मध्ये पन्नास लाख रुपये त्यांनी खर्च केला आणि बाकी पूर्ण रोड गड्ड्यात आहे आणि पूर्ण शहरात गड्डे गड्डे आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे आणि या मार्गाला आम्ही इव्हेंट आमदार म्हणून नामकरण करत आहोत.
येत्या काही दिवसात गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, तर मागील दोन महिने प्लास्टर ऑफ पॅरिस बाबत कोर्टात प्रकरण असताना कारखानदारांनी गणेश मूर्ती बनवणे बंद केले होते. या निर्णयाला कोर्टाने तुर्तास स्थगिती दिली असून निकाल वेळेत न आल्याने वेळेवर गणेश मूर्ती देणे खूप अवघड ठरले. त्यामुळे रात्रंदिवस मूर्तीचं काम सुरू असल्याचं मूर्तिकार सांगत आहेत. यावर्षी मूर्तीच्या दरातही वाढ झाली असली तरी मूर्ती बुकिंग सुरूच असल्याचंही मूर्तिकार सांगत आहे.
या वर्षीचा गणेश उत्सव म्हणजे आमच्यासाठी लई कठीण परिस्थिती झालेली आहे. कारण की जे पी ओ पी बंदीवर जे कोर्टाने हे केलं होतं, त्याच्या त्याच्या बाजूने आमची गणपतीवाल्यांची केस जिंकून आली, त्याच्यासाठी दोन महिन्याचा आम-, कालावधी आम्हाला भेटले. त्यात आम्हाला गणपती एवढे सारे रंगवायचे आहेत, पण ते आमच्याशी कसे होतील ते प्रयत्नाने आम्ही दिवस रात्र करून मेहनत करून गणपती रंगवायचं काम करतो. आणि एवढे गणपती आहेत ते आम्हाला तेच तारखेला जे आगमन एकवीस तारखेला आहे ते एकवीस तारखेलाच आम्हाला आगमन करून द्यायचे आहे, ती जिम्मेदारी आमच्यावर आहे. आणि आम्हाला कसं करायचं तेच आम्हाला काय सुचत नाही. आणि दुसरं यंदाचं गोष्ट, माझ्याकडे गणपती पण खूप मोठे मोठे आलेले आहेत, जे मला गिरायकांनी जे केल्यात साथ दिली. माझ्याकडे गेल्या वर्षी दोन गणपती होते फक्त, आता मोठे आठ गणपती वाढले. ते कसे करायचे ते जिम्मेदारीने आम्हाला करायला लागेल. आणि यंदाचं गणेशोत्सव म्हणजे आम-, आमच्यासाठी मूर्ती बनवण्याचं काम आमचे जिम्मेदारीवर लई कठीण परिस्थिती आलेली आहे, पण आम्ही ते करायचा पूर्णपणे प्रयत्न करू.
अंगारक संकष्ट चतुर्थी, ज्याला अंगारकी चतुर्थी देखील म्हणतात, ही एक विशेष चतुर्थी आहे. यावर्षी मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. त्यामुळे अंगारक संकष्ट चतुर्थी निमित्त होणारी प्रचंड गर्दी विचारात घेऊन दर्शन व्यवस्था, रांग व्यवस्था यांचं नियोजन तसेच भाविकांसाठी चांगली सुविधा या अनुषंगाने श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रभादेवी मुंबई येथील मुंबई ट्रस्टच्या वतीने विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत, अशी माहिती मंदिराचे कोषाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठी यांनी दिली. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.